उन्हाळा स्पेशल आज आपण पाहणार आहोत कैरीपासून तयार होणाऱ्या चटपटीत अशा दोन प्रकारच्या चटण्या.
चटणी तयार करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला साहित्य पाहणार आहोत. चिरून घेतलेले कैरीचे तुकडे आहेत 1 वाटी, 3 चमचा सुके खोबरे, 4 हिरवी मिरची, 4 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ. मिक्सरच्या भांड्यामध्ये कैरीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. सुकं खोबरं, मिरची आणि लसूण पाकळ्या, त्यामध्येच 1 चमचा जिरे घालायचे आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधून बारीक करून घेतल्यानंतर कैरीच्या चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीची आपल्याला चटणी हवी आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारची कैरीची चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे कैरी घेतले, 1 चमचा जिरे, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा साखर, लाल तिखट, 2 चमचे मोठं असं वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. कैरीच्या चटणीमध्ये आपण साखर वापरणार आहोत, कारण साखर वापरल्यामुळे कैरीचा जो आंबटपणा असतो तो कमी होतो. सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालून हे मिश्रण जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामधून कैरीची जी चटणी आहे ती जाडसर अशी वाटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये जे कैरीचे तुकडे आहेत ते खाताना दाताखाली येतात, ते खूप छान लागतात. आता आपण कैरीच्या चटण्यांना फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि काही कढीपत्त्याची पानं घातलीत. ती छान अशी तडतडून द्यायची आहेत. जिरे आणि कढीपत्ता छान असा तेलामध्ये तडतडल्यानंतर तयार केलेली फोडणी आपल्याला चटणीवरती घालून घ्यायची आहे. तयार केलेली फोडणी चटणीवरती घातल्यानंतर त्याची चव अजून जास्त दुप्पटपटीने उभारून येते. चटणीमध्ये फोडणी घालून झाल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तयार केलेली कैरीची चटणी तुम्ही फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये 3 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. अशाच पद्धतीने आपल्या 2 प्रकारच्या कैरीच्या चटण्या बनवून तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अजून अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.